नमस्कार प्रेक्षकांनो, ठरलं तर मग मालिकेच्या येणाऱ्या आठवड्यामध्ये अतिशय जबरदस्त असा ट्विस्ट आपल्याला बघावयास मिळणार आहे. आणि त्यामध्ये आता रविराज हा प्रतिमाला घेऊन सुभेदारांच्या घरी अर्जुनच्या वाढदिवसाला येणार असल्याची बातमी महिपतला समजून पुन्हा आता प्रतिमाला येताना मारण्याचा डाव महिपतने करून आता रविराज आणि प्रतिमाला अडवण्यासाठी आणि प्रतिमाला मारण्यासाठी महिपतने पाठवलेल्या गुंडांना आता सोबत आलेला अर्जुन कसा अडवतो आणि गुंडांची धुलाई करून आता महिपतचे सत्य कसे अर्जुन समोर येते. आणि आता इकडे दुसऱ्यांदा पुन्हा चूक व्हायला नको यासाठी पूर्णाईने आता प्रतिमा आणि रविराज सोबत अर्जुनला पाठवल्याचा फायदा होऊन अखेर आता अर्जुन कसा प्रतिमाचा जीव वाचवतो आणि नागराज महिपतचा प्लान कसा त्यांच्यावरच उलटवतो हे या व्हिडिओमध्ये आपल्याला बघावयास मिळणार आहे. तरी हा Video शेवटपर्यंत पहा. त्यामध्ये आता अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस असल्यामुळे सगळ्या सुभेदारांनी आता जय्यत अशी तयारी केलेली असते. मधुभाऊ सुद्धा आता सुभेदारांच्या घरी असतात आणि त्यासाठी आता कल्पनाने रविराज आणि प्रतिमाला फोन करून आता वाढदिवसाचे आमंत्रण दिलेले असते आणि त्यासाठी आता प्रियाला आणि प्रतिमाला घेऊन रविराज सुद्धा आता सुभेदारांच्या घरी यायला दुसऱ्या दिवशी तयार झालेला असतो. इकडे आता सुभेदारांच्या घरी रात्री बारा वाजता बरोबर अर्जुन आणि सायलीला बोलावून आता सगळ्या सुभेदारांनी केक कापलेला असतो. पण त्यावेळी सुद्धा आता बावीस वर्षापूर्वीची ती जशीच्या तशी घटना सायलीच्या डोळ्यासमोर येऊन सायलीचे डोळे गरगर फिरलेले असतात आणि सायलीला चक्कर आलेली असते. आणि आता ठरल्याप्रमाणे रात्री बारा वाजता सुभेदारांच्या घरी अर्जुन आणि सायलीने केक कट केलेला असतो. आणि आता अगोदरच्या दिवशी बारा वाजता केक कट करायचा आणि दुसऱ्या दिवशी अर्जुन आणि सायलीचं औक्षण करायचं अशी प्रथा आता सुभेदारांनी पाडलेली असते. तेव्हा आता रविराजने सुद्धा दुसऱ्या दिवशी येण्याचे कल्पनाला कबूल केलेले असते आणि ठरल्याप्रमाणे आता सगळी काही तयारी करून रविराज हा प्रतिमा आणि तन्वीला घेऊन दुसऱ्या दिवशी सुभेदारांच्या घरी आलेला असतो. इकडे आता कल्पनाने आता नागराज आणि प्रियाला सुद्धा आमंत्रण दिलेले असते. तेव्हा आता नागराज आणि सुमन सुद्धा आता सुभेदारांच्या घरी यायला निघालेली असते. इकडे मात्र नागराजने महिपत सोबत भयानक प्लान केलेला असतो आणि आता उद्या आपल्याला अर्जुन आणि सायलीच्या वाढदिवसाला जायचं. तेव्हा आता फोन करून नागराजने महिपतला त्याचा पा प्लान सांगितलेला असतो. नागराज म्हणतो की हे बघ महिपत, उद्या त्या अर्जुनचा पुन्हा वाढदिवस आहे आणि दादा प्रतिमा वहिनीला घेऊन पुन्हा सुभेदारांच्या घरी उद्या जातोय. कदाचित येण्यासाठी त्याला रात्र होणार आहे. तेव्हा पुन्हा बावीस वर्षापूर्वीची घटना जशी आपण केली होती तसंच या वर्षीसुद्धा आता प्रतिमाचा खेळ खल्लास करायचा. हे बघ महिपत, बावीस वर्षापूर्वी प्रतिमा वाचली होती, पण आता यावेळेस जर प्रतिमा तुझ्या हातून वाचली ना तर मग तुझं काही खरं नाही. तेव्हा आता लगेचच महिपतला अगोदरच प्रतिमाच्या डोक्यात राग असतो. नागराज म्हणतो की प्रियाने गोळ्या चारून उशीखाली दाबून त्या प्रतिमाला मारण्याचा प्रयत्न केला, पण तरीसुद्धा ते शक्य झालेलं नाहीये महिपत. आणि आता प्रतिमाला मारण्याची खरी जबाबदारी तुझ्यावर येऊन पडली आहे. ती प्रियाने सुद्धा त्या प्रतिमा वहिनीचं ती काही वाकडं करू शकली नाही. प्रतिमा वहिनीला मारायचं म्हणजे त्याला तूच लागणार आहे. आणि उद्या दादा प्रतिमा वहिनीला घेऊन सुभेदाराच्या घरी चाललाय आणि याहून आपल्याला गोल्डन चान्स भेटणार नाही, या संधीचा तू फायदा उचलव महिपत, असे आता नागराजने महिपतला सांगितलेले असते. आणि लगेचच महिपत म्हणतो की नागराज शेठ, या वेळेस बावीस वर्षापूर्वी आपण जशी माती खाल्ली होती ना तशी माती मी खाणार नाही आणि माझा ठाण्यावाहक या वेळेस त्या प्रतिमा वहिनीला कायमचं ढगात पाठवणार. तुम्ही काही काळजी करू नका. फक्त तुम्ही सुभेदारांच्या घरी गेल्यानंतर तो रविराज त्या प्रतिमाला घेऊन कधी तिथून निघतोय ना एवढी खबर मला कळवा, बाकी सगळं मी बघतो. नागराज म्हणतो ठीक आहे, तर मग प्लान पक्का महिपत, असे म्हणत आता दोघांनीही पुन्हा आता प्रतिमाला मारण्याचा डाव आखलेला असतो. इकडे आता प्रियाने सुद्धा टार्गेट केलेले असते की काहीही करून सुभेदारांच्या घरी जाताच आता अर्जुन आणि सायलीचे कॉन्ट्रॅक्ट मॅरेजचे पेपर तपासायचे आणि ते पेपर्स एकदा सापडलं की मग बड्डेच्या दिवशी मोठा धमाका करायचा आणि डायरेक्टली ते पेपर पूर्णाजीच्या हातात येऊन अर्जुन सायलीला सगळ्यात मोठं गिफ्ट द्यायचं. त्यासाठी आता इकडे सुभेदारांच्या घरी येताच प्रियाने अस्मितासोबत प्लान केलेला असतो आणि त्यासाठी आता प्रिया ही सुभेदारांच्या घरी आलेली असते. इकडे आता ठरल्याप्रमाणे दुसऱ्या दिवशी सायली आणि अर्जुन तयार झालेले असतात. तर पटकन आता कल्पना ही अर्जुन आणि सायलीला ओवाळण्यासाठी औक्षणाचे ताट घेऊन येते आणि आता सगळ्यांनी जय्यत तयारी केलेली असते. तेव्हा आता पूर्णाजी, कल्पना सगळेजण अर्जुन सायलीचं औक्षण करतात. खऱ्या अर्थाने आज आपल्या अर्जुन आणि सायलीचा वाढदिवस साजरा होतोय आणि प्रतिमा आणि रविराज सुद्धा आले, त्यामुळे आता पूर्णाजीला खूप आनंद झालेले असते. आणि पुन्हा हॅपी बर्थडेचे आता रविराज प्रतिमा अर्जुनला विश करतात आणि त्याच वेळेस आता सायलीला पुन्हा आता बावीस वर्षापूर्वीची ती घटना आठवते आणि जसं आता प्रतिमा ही अर्जुन समोर येते तशीच लगेच आता सायलीने देखील औक्षण करण्यासाठी आता सायली औक्षणाचे ताट घेऊन अर्जुन समोर आलेली असते आणि त्याच वेळेस आता प्रतिमा शेजारी असताना बावीस वर्षापूर्वी आपण कसे अर्जुनचे औक्षण केलं होतं हे सगळं आता सायलीला आठवतं. आणि आता सायलीला ते आठवताच आता प्रतिमाच्या डोक्यातसुद्धा गरगर फिरव फिरायला लागून बावीस वर्षापूर्वीची ती घटना जशीच्या तशी आता प्रतिमाच्या सुद्धा डोक्यात येत असते आणि इकडे सायलीच्या सुद्धा. आणि पटकन आता प्रतिमा ही बावीस वर्षापूर्वी तिने लहानपणी तन्वीला अर्जुनचं कसं औक्षण करायचं हे सांगितलेलं असतं. त्या क्षणी आता इकडे प्रतिमासुद्धा आता सायलीचं ताट घेऊन सायलीला ते कसं करायचं औक्षण ते सांगते. तेव्हा आता प्रतिमा बावीस वर्षापूर्वी तिने जे सांगितलं ते आता सगळ्यांसमोर पुन्हा प्रतिमाने सायलीला सांगताच आता सायली ही अर्जुनचं औक्षण करते. आणि त्याच वेळेस आता इकडे पूर्णाई प्रताप सगळ्यांना मोठा धक्का बसलेला असतो. आणि त्याच वेळेस आता इकडे सायली देखील आता अर्जुनचं औक्षण करून पूर्णाईला म्हणते की पूर्णाई अगं माझं गिफ्ट दे ना तू, आणि मला सुद्धा आता अर्जुन सरांसारखं लॉकेट हवंय. तेव्हा पूर्णाजीला मोठा धक्का बसलेला असतो. लहानपणीने तन्वी आता कसे आपल्याकडे तिने लॉकेट मागितले होते आणि आज सुद्धा सायलीने तेच मागितलं. यामुळे आता सायली ही तन्वी असल्याच्या सत्याचा सगळ्यांसमोर भयानक पू सायलीने उलगडा करून दाखवलेला असतो. आणि इकडे आता रविराजच्या सुद्धा डोक्यात तेही भयानक आता चित्र समोर येऊन सायली ही बावीस वर्षापूर्वीचं जसंच्या तसं कसं म्हटली हे देखील आता रविराजला याचा मोठा अचंबा वाटलेला असतो. आणि आता सगळा वाढदिवस आता पूर्ण होताच आता सगळीकडे आनंदी आनंद असतो. रविराज प्रतिमाने जेवणही केलेले असते. तेव्हा आता इकडे प्रतिमाची तब्येत व्यवस्थित नसल्यामुळे रविराज आता पूर्णाईला जाण्यासाठी परवानगी मागतो. पण आता इकडे पूर्णाई समोर बावीस वर्षापूर्वीचं चित्र उभं राहिलेलं असतं. आणि आता बावीस वर्षापूर्वी आता प्रतिमाला रविराजने कसे घेऊन आता त्यांचा कसा अपघात झाला होता तेव्हा या वर्षी ते चित्र डोळ्यासमोर येऊन लगेचच आता पूर्णाई म्हणते की रविराज प्रतिमाला तुम्ही घेऊन जा, पण यावेळेस तुम्ही दोघे जाणार नाही तर अर्जुन तुम्हाला सोडवायला तुमच्यासोबत येईल आणि तुम्हाला घरी सोडून अर्जुन पुन्हा येईल. आणि ताबडतोब आता अर्जुन कडे बघत पूर्णाई म्हणते की अर्जुन रविराज आणि प्रतिमाला घरी सोडून ये, यावेळेस मला पुन्हा पहिल्यासारखी चूक व्हायला नको.
आणि काही व्हायला नको. तेव्हा आता अर्जुन म्हणतो की ठीक आहे पूर्णाजी, आणि नंतर मग मी सायलीसोबत बाहेर जाणार आहे. तेव्हा आता लगेचच अर्जुन हा प्रतिमा आणि रविराजसोबत आता त्यांना सोडवायला घरी जायला निघालेला असतो. इकडे मात्र नागराजने प्लानप्रमाणे आता प्रतिमा आणि दादा हे दोघं निघालेले कळताच आता महिपतला फोन केलेला असतो आणि रविराज प्रतिमा निघाल्याचे आता महिपतला सांगितलेले असते. संध्याकाळ झालेली असते आणि दोघेही आता आता नि त्यांच्या गाडीतून पुढे जात असतात. तर इकडे महिपतने आता डायरेक्ट समोर आता रविराज आणि प्रतिमाची गाडी समोर यायचं, त्यांना थांबवायचं आणि त्यामध्ये डायरेक्ट प्रतिमाला ढगात पाठवायचं असा प्लान करून आता गुंड पाठवलेले असतात. आणि इकडे मात्र नागराजला माहीत नसतं की अर्जुन हा प्रतिमासोबत आणि रविराजसोबत त्यांना सोडवायला चाललाय. प फक्त आता रविराज हा प्रतिमासोबत घरी जातोय हे आता नागराजला माहीत असतं आणि महिपतला त्याचा सगळं डाव आखण्यास सांगितलेलं असतं. इकडे ताबडतोब महिपतने आता गुंड पाठवलेले असतात आणि आता इकडे रविराजची गाडी येताच आता गुंड हे रविराजच्या गाडीसमोर येतात आणि आता रविराज प्रतिमाला मोठा धक्का बसलेला असतो. पण त्याच वेळेस आता रविराज आणि प्रतिमाची गाडी गुंडांनी अडवल्याचे आता अर्जुनला समजून ताबडतोब अर्जुन वाऱ्याच्या वेगाने कारचा दरवाजा उघडून आता गुंडांकडे धाव घेतो आणि एकेका गुंडांची आता र अर्जुनने धुलाई केलेली असते. अर्जुनने आता रागाने सगळ्या गुंडांना आता धुलाई करून आता अर्जुनचा तो रुद्रावतार बघून आता गुंडांना रविराज आणि प्रतिमापर्यंत पोचूही दिलेलं नसतं आणि अर्जुनचा तो राग आणि केलेली धुलाई बघून गुंडांनी तेथून पळ काढलेला असतो. आणि आता इकडे गुंड पळून जाताच आता लगेचच एका गुंडाला अर्जुन पकडतो आणि म्हणतो की सांग कोणी पाठवलंय तुला. तर लगेचच आता गुंड गुंडाचा गळा दाबताच आता गुंडाने महिपतचे नाव सांगितलेले असते आणि तो गुंड पळून गेलेला असतो. अर्जुनला आता काहीच कळेनासं झालेलं नस अस नसतं. अर्जुनच्या मनात गोंधळ चाललेला असतो आणि गुंड पळून गेलेले असतात. आणि आता इकडे ताबडतोब अर्जुन हा प्रतिमा आणि रविराजला सुखरूप त्यांच्या घरी सोडतो आणि पुन्हा आता अर्जुन घरी येतो. तर आता अर्जुनला नेमकं महिपतने महिपतचे त्या गुंडाने कसं नाव घेतलं हे आता समजत नसतं. पण आता अर्जुन मात्र घरी पूर्णाजी आणि कुणाला काहीच सांगायला तयार नसतो, कारण आपला वाढदिवस आहे आणि जर आपण ही घटना आत्ताच्या आत्ता पूर्णाईसोबत घरच्यांना सांगितलं तर आनंदावरती विरजण पडेल असे म्हणत अर्जुन आता गप्प बसतो. आणि खऱ्या अर्थाने हुशार पूर्णाजीने आता अर्जुनला रविराज प्रतिमासोबत पाठवून महिपतच्या तावडीतून पुन्हा प्रतिमाला वाचवलेलं असतं. आणि आता रविराज आणि अर्जुन आता महिपतला त्यानेच हल्ला केला हे कसे शोधून काढतात हे बघण्यासाठी आणि ठरलं तर मग मालिकेच्या डेली अपडेटसाठी बेल नोटिफिकेशनवर क्लिक करून आपल्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब.